भाऊ आहेत, योगायोगाने एकत्र आले, ठीक आहे. आणि महायुती भक्कम आहे. जे काम मागच्या अडीच तीन वर्षात आणि आताच्या या सात आठ दहा महिन्यात केलेलं आहे ते लोक
म्हणजे मनीषाने मुळात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे ब्रँडच राहिलेलं नाही असं म्हणायचंय का आपल्याला?
नाही, ठीक आहे. एक बाळासाहेब ठाकरे या नावामुळे ते सगळं महत्व प्राप्त झालेलं आहे, परंतु दोघांचं इंडिव्हिज्युअली काय आपण पाहिलं की विधानसभा विधानसभा निवडणुकीत मग अमित ठाकरेला का सपोर्ट केलेलं नाही?
जेव्हा महायुतीला जेव्हा महायुतीला वोट पाहिजे तेव्हा राज ठाकरेच्या ब्रँड चालतात.
विधानसभेच्या निवडणुकीत अमित ठाकरेला का सपोर्ट केलं नाही? मग जिंकू द्यायचं होतं ना पुतण्याला, मग का सपोर्ट केलं नाही? हा पण प्रश्न महत्वाचा आहे ना.
पूर्वीजी, आम्हाला हे कळत नाही की जेव्हा महायुतीला वोट पाहिजे तेव्हा तेव्हा राज ठाकरे साहेब यांना चालतात आणि ठाकरे यांच्या
त्याला आत्ताच झाले ना, आता गेल्या काही महिन्यांपूर्वीच ती निवडणूक झाली.
तुम्हाला कशाला बसायला बोलवलं?
ब्रँड पण चालतात. पण जेव्हा ठाकरे ब्रँडसाठी तुम्ही एक चर्चा करतो आहे.
मला असं मला असं वाटतं आपण अविनाशजींकडे जाऊया हाच मुद्दा घेऊन. जे आता म्हणताय दुबेजी की जेव्हा गरज असते तेव्हा ठाकरे लागतात आणि तेव्हा ती ब्रँडची गरज असते असं म्हटलं गेलं, आणि त्याचबरोबर इतर जे मुद्दे आहेत आजची भेट आहे त्याबद्दल अविनाशजी आपली प्रतिक्रिया.
नक्की मी बोलायचं ना, कारण मी अर्धा तास वाट बघतोय की तुम्ही कधी याल विचारायला म्हणून.
हो अविनाशजी, आपणच आता आपली प्रतिक्रिया द्या.
कसं आहे, एक नीट लक्षात घ्या, हां एक नीट लक्षात घ्या, मला थोडा सविस्तर वेळ द्या, नंतर परत सगळ्यांशी तुम्ही बोला. आजची भेट जी होती ही शंभर टक्के फक्त कौटुंबिक होती. त्या भेटीमध्ये सन्मान्य राजसाहेबांच्या घरातली लोकं आणि सन्मान्य उद्धवजी आणि संजय राऊत बरोबर होते. बाकी राजसाहेबांचं एक वाक्य आहे की मला असे वाटते की, आणि मला असे वाटते की या विषयावर आज दिवसभर मुंबईमध्ये तुमच्या चॅनल्सच्या माध्यमातून वेगवेगळ्या चर्चा चालू आहेत. आणि मला खास करून असं सांगायचं, आत्ता आमच्या मनीषाताई असं म्हणाल्या की ह्या दोघांची विश्वासार्हता किती, तर पक्ष फुटून पक्ष फोडून दुसऱ्याच्या मदतीने चिन्ह आणि निशाणी घेणं हा इतिहास मी आता इथे सांगत नाही. आणि वयाच्या अडतीसाव्या वर्षी स्वतःला महाराष्ट्राला अर्पण करून स्वतःचे आमदार आणून राजकीय चढउतार तरी झाले तरी विचारांशी किंवा निष्ठेशी गद्दारी न करता जे आहेत ते कार्यकर्ते बरोबर घेऊन हा पक्ष टिकवणं हे जास्ती महत्त्वाचं आहे. भविष्यात तुम्हाला दिसेल, पहिल्यांदा म्हणजे कवित्व, ठाकरे ब्रँड हे शब्द इतरांनी बोलू नयेत. ठाकरे हा एक विचार आहे, लक्षात ठेवा. नुसते दोघे कौटुंबिक भेटतायत तरी सुद्धा अनेकांना मिरच्या लागल्यात आणि संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेमध्ये आनंदाचं वातावरण आहे. त्यामुळे आपण कोणाबद्दल बोलतोय, आपण कोणावर टीका करतोय, बाकी ह्या ज्या काही इतर त्या काय कॉर्पोरेशनच्या बेसच्या निवडणुका काय त्या झाल्या, अहो त्याच्यामध्ये मला वाटतं किती मतदार होते काय होते इथे आता सांगण्याची आवश्यकता नाहीये. त्यामुळे ते सन्माननीय राजसाहेब असतील किंवा उद्धवजी असतील, कळलं का, शेवटी हा विचार हा तीन पिढ्यांचा विचार आहे. सन्मान्य प्रबोधकार प्रबोधनकारजी असतील, सन्मान्य हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेजी असतील आणि हे दोन जण असतील आणि पुन्हा त्यांची मुलं आहेत, लक्षात ठेवा. हा कुठूनही चोरून घेतलेला पक्ष नाहीये, हा कुठूनही इतरांच्या मदतीने घेतलेला किंवा उभा केलेला पक्ष नाहीये. हा पक्ष कसाही असेल कसाही असेल परंतु अनेक चढ उतार बघून त्या त्या अध्यक्षांवरती टिकू नये.
बरोबर. हम्म हम्म हम्म
राजकीय यशापयश येत असतं, शेवटचं बोलतो, राजकीय यशापयश येत असतं किंवा तुम्हाला जात असतं. आता कोणीतरी घोड्यावर दुसऱ्याच्या मदतीने बसलेला आहे म्हणजे डर्बीची रेस मी जिंकीन असं होऊ शकत नाही. तिथे ओरिजिनलच माणसं लागतात, प्रिंटआउट चालत नाहीत, ते टेम्पररी असतात, लक्षात ठेवा.
हम्म हम्म हम्म
मी इतकं कडक बोलतोय ह्याचं कारण असं आहे की सन्मान्य राजसाहेबांवरती किंवा ठाकरे ब्रँड हा नाहीये, हा ठाकरे विचार आहे. टीका करताना मान्यवरांनी नीट विचार केला पाहिजे. एकदम वाहवत जाऊन जर गेलात तर भविष्य जवळ आहे, काय होईल मला माहिती नाही. तुमच्याच माध्यमातून मी ऐकतोय की एकत्र येणार का नाही येणार. आमच्याकरता आज दोन भाऊ जे भेटले होते हे कौटुंबिक कारणाकरता भेटले होते, तिथे इतर कुणीही नव्हतं असं मला तरी वाटतं. तुम्हाला जास्ती सूत्रांनी माहीत असेल तर मला माहिती नाही. आणि ही जी भेट होती या भेटीनीच हे जे सत्ताधारी आहे ते का अस्वस्थ झालेत मला माहिती नाहीये, एक. आणि दुसरं एक गोष्ट पुन्हा शेवटचं सांगतो, महाराष्ट्रातील जनता या दोन भावांच्या एकत्र येण्याने प्रचंड आनंदी झालेली आहे. बाकी वर्तमानात किंवा भविष्यात काय लिहिलंय हे आमच्या पक्षाच्या बाजूनी फक्त राजसाहेब ठाकरेच काय तो निर्णय घेतील.
नक्कीच नक्कीच अविनाशजी, आणि बरोबर आहे. आणि तुम्ही म्हणताय की ही भेट कौटुंबिक होती, पण अर्थातच याच्यावरती चर्चा होतच राहणार आहे. आता या भेटीच्या पुढे थोडंसं जाऊया. आता मनीषा ताईंना मला असं विचारायचं आहे की फक्त मुद्दा आजच्या या भेटीचा नाही आहे, क्रॉस वोटिंगचा सुद्धा मुद्दा आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्हाला असं वाटतंय का की काहीतरी वेगळं समीकरण, काही वेगळा चित्र येत्या काळामध्ये बघायला मिळणार आहे महाराष्ट्राच्या राजकारणात?
नाही, प्रथम तर मला माननीय अविनाशजी अभ्यंकर जे आहे त्यांच्या